नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
पूस नदीला आला मोठा पूर, पुसद तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान. पूस नदीला आला मोठा पूर, पोळ्याचे एक दिवस अगोदर शेतकरी राजा संकटात व ग्रामीण भागातील नाले तुडुंब भरून वाहत आहेत. शेतातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पुसद तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. ग्रामीण भागातील माणिकडोह, धनसळ, वरुड, निंबी, रेस्ट हाऊस अनेक भागातील घरांमध्ये पाणी घुसून नागरिकांचे व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
आता मसाले मिसाले काढल्या तेव्हा कमी होतं. काढले त्या बुवान तिथे वाटतं. आता वाढलं.
वल्याच्या घरातल्या समजा चालल्या बाबा रे सगळ्या.
अरे अरे
गेलं रे बाबा, शिवा ते कुठं रे?
नहीं, बंद है अभी.
ये डब्बे ये भाई आ रहे किसकी ये घर में क्या क्या?
हम्म हम्म छत्री घ्यावं लागते एखाद्या. छत्री छत्री हो.
अरे इधर इधर.
तिथं उभं राहायचं आपल्याला.
चल, दोनों ऊपर आएंगे नहीं तो कुछ. अबे खंबे के पास बैठ तो.
इकडे या ना, इकडे बाजूला या ना. अरे नहीं, ये लाइट बंद है, पूरा फीटर बंद है. या या, लाइट का टेंशन नहीं.
बस बोला.
चालू करो, कर करेगा चालू? चालू नहीं था जब नहीं चालू नहीं था.
गेला भाऊ.
लाल लाल को दबाओ, लाल को.
पानी के जगह. अरे वो उधर घर जा रहा है अभी भाई, उधर के लिए ना.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.